जय महाराष्ट्र मित्रांनो, cleaning solution tips या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये हाऊसकीपिंग क्षेत्रामध्ये हाऊसकीपर, सुपरवायझर्स, हाऊसकीपर यांना हा इंटरव्ह्यूच्या दरम्यान हा प्रश्न विचारला जातो. त्यातलेच मी फुल फॉर्म तीन घेऊन आलो आहे, तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आणि काही फुल फॉर्मची तुम्हाला माहिती हवी असेल तर माझ्या I I बटनमध्ये तुम्हाला ते दिलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला फुल फॉर्म आहे I S O. I S O म्हणजे इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशन. दोन नंबरचा आहे O C P. O C P म्हणजे ऑपरेटिंग कंट्रोल प्रोसिजर. तीन नंबरचा आहे L O P. L O P म्हणजे लोकल ऑपरेटिंग प्रोसिजर. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हाऊसकीपिंग क्षेत्रातील कुठली माहिती हवी असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. असेच काही फुल फॉर्म्स आहेत, मी आय बटनमध्ये दिले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि असेच हाऊसकीपिंग संदर्भातले कुठले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या cleaning solution tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येतील. चला तर मित्रांनो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.